सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे दोन्ही देवांची एकत्र सर्वज्ञाभरीवरून श्री प्रभू बाबांना दररोज सामोरे श्री प्रभू बाबाही आमच्या सर्वज्ञांना भेटण्यासाठी येत असत दोन्ही देवांना तळ्याच्या काठावर आसन हो असे मग होभू बाबा खेळलेला करत करत खेत्रासी म्हणजे शेतातील जे खाद्य पदार्थ तिकडे जात असत त्या शेतात एक माताम केळीच्या पानावर जो पदार्थ शेतात असे ओ द्रोण भरून ठेवत असत त्यापैकी एका द्रोणात कोवळ्या ज्वारीचा हुरडा एका द्रोणात निमरू म्हणजे बाजरीच्या कणसाला मीठ मिरची लावून तयार केलेला हुरडा एका द्रोणात ओंबिया म्हणजे कोवळ्या गव्हाचा भाजून केलेला हुरडा एका द्रोणात हरभऱ्याचे खले दाणे एका द्रोणात हरभऱ्याच्या कोवळ्या पानांचा गुळाणा एका द्रोणात तुरीचे एका म्हणजे डाळीसारखे एक धान्य एका द्रोणात वाटाणे यांचे खले दाणे मटर एका द्रोणात कोवळे कोवळे वाळूके म्हणजे काकडी एका द्रोणात उसाची आपेरिया म्हणजे उसाची सोललेली कांडी एका द्रोणात पाणी अशा पद्धतीने एकूण अकरा द्रोण तो मातांग दररोज ठेवत असे व वरून दुसरी एक केळीच्या पानाची पत्रावळी झाकून ठेवत असे श्री प्रभू बाबा तिथे जात ते पाहून एकदम चमकती म्हणजे चमकणे देत दे होत असत मग तिथेच बसून आरोगणा करून त्या द्रोणातील पाणी पित व असा प्रसाद आमच्या सर्वज्ञांना मिळत असे व दोन्ही देवांचा प्रसाद त्या भाग्यवान अशा मातंगाला मिळत असे मग दुसऱ्या दिवशी तो मातांग दोन्ही देवांसाठी दोन दोन द्रोण भरून ठेवत असत आमचे सर्वज्ञ श्री प्रभू बाबांच्या आरोगणा करून मग परमेश्वरापुराकडे बीजे करीत असत अशी दररोज दोन्ही देवाची पिवळ तळवली भेट होत असे ज्या दिवशी श्री प्रभू परमेश्वरपुरावरून येत नाही त्या दिवशी आमचे स्वामी सुद्धा पिवळ तळवलीकडे कपाळावर हात ठेवून परमेश्वरपुराकडे पाहत राहाय खूप वाट पाहून श्री प्रभू बाबा आज काही येणार नाही असे समजून मग येऊन करीत असत मग तळ्याच्या काठावर श्रीचरणाने पाणी घेऊन खडक धुवून मग हातातील भिक्षा त्या खडकावर ठेवून आरोगणा करत असत अशा प्रकारे दोन्ही देवांची खेळ क्रीडा खाचे आरोगणा चालत असे असे वीस दिवस स्वामींचा मुक्काम लेळेचा आदर्श आहे एकाच ठिकाणी दोन्ही देवांची झाली तो मातांगित का भाग्यवान होता की दोन्ही देवाला भजन घडले व ब्रह्मादिका दुर्लभ असा दोन्ही देवांचा उशे प्रसाद मिळाला अशीच भजनाची प्रतिकारणता वाढत चावून पुढे एक दिवस संपूर्ण भोजन घडून तो मातांग प्रेमास पात्र होईल मुळीच शंका नाही पण आपण पन काय आदर्श घ्यावा तर पूर्वी कधीतरी ज्ञान या भक्ताला आवडीपूर्वक भोजन घातले असेल म्हणून तर प्रतिकारणता परमेश्वरापर्यंत पोहोचली त्या मातंगासारखा आपलाही परमेश्वराच्या ठिकाणी भजन घालण्याचा योग येण्यासाठी आपणही आपली भजन पूजनाची प्रतिकारणता वाढवावी आणि दुसरा आदर्श म्हणजे आमच्या सर्वज्ञांनी श्रीप्रभू बाबांची वाट पाहावी देवाने देवाची वाट पाहिली श्रीप्रभू बाबांनी आरोपणा केल्यानंतर उचिष प्रसाद घेतलाही शिकवण सर्वज्ञांनी कृतीतून साकार करून आम्हाला एक प्रकारची गुरु श्रद्धा निष्ठा व शिष्यत्व कसे असावे किती नम्र असावे हे दाखवून दिले आपणही तो आदर्श व गुरु निष्ठा जोपासण्याचा प्रयत्न करूया दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका